मधुर ऑप्टिशियन्स नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स अशोक नगर रोड सातपूर नाशिक मित्रांनो नमस्कार मी योगेश घुगे आपण पाहताच सार्थक न्यूज सातपूर परिसर संत सेना महाराज बौद्धेसीय संस्थेच्या वतीने श्रीसंत सेना महाराज पुण्यतिथी निमित्ताने सातपूर परिसरातील विविध सामाजिक राजकीय धार्मिक क्षेत्रात पुढाकार घेणाऱ्या मान्यवरांचा कार्य गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले श्री संत सेना महाराज यांची पुण्यतिथी पपाया लॉन्स येथील सौभाग्य लॉन्स येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली यावेळी हबप किरकाडे महाराज यांचे कीर्तन झाले आमदार सौ सीमाताई महेश हिरे दिनकर अण्णा पाटील प्रकाश लोंढे विलास शिंदे सलीम मामा शेख मधुकर जाधव नंदूशेठ जाधव शशिकांत जाधव भागवत आरोटे करण गायकर श्रीमती इंदूबाई नागरे योगेश शेवरे माधुरी बोलकर हेमलता कांडेकर सीमाताई निगळ उषाताई शेळके सौ कल्पना पाटोळे सौ ऋषाली सोनवणे दिलीप गिरासे पोपटराव जेजूरकर मनोज तांबे गोकुळ नागरे रवी पाटील राजेश दराडे सुधाकर सिसोदे शिवाजी भंधुरे इंद्रमान सांगळे जी एस सावळे नितीन बाळा निगळ निवृत्ती इंगोले प्रकाश महाजन समाधाम देवरे रवींद्र देवरे भगवान काकड तुकाराम मोराडे प्रवीण नागरे जीवन रायते बाळासाहेब जाधव दिलीप नेरे हेमंत सिरसा दीपक मौले मुन्ना तुपे अरुण घुगे पुखराज चौधरी राजीव पाटील दिलीप भंधुरे सुरेश जाधव यांना कार्यगौरव पुरस्कार देण्यात आला या कार्यक्रमाचे आयोजन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नाना वाघ तसेच अध्यक्ष विक्रम कडवे खजिनदार संदीप डाके उपाध्यक्ष नंदू वरसाळे सोपान महाले सचिव प्रवीण बिडवे सुनील सोनवणे वैभव सैंदाने श्याम सैंदाने आदित्य तेहरे निखिल सैंदाने मयूर जाधव निलेश समत राहुल निकम सोमनाथ सैंदाने वैभव महाले समाधान महाले ज्ञानेश्वर चित्ते दिनेश सोनवणे संदीप सूर्यवंशी निलेश ठाकरे सतीश सोनवणे विकास पगारे दीपक निर्वाण संदीप वाघचौरे अरुण वाघ रामकृष्ण ठाकरे वासुदेव निकम बापू वेळीस रमेश ठाकरे गोपाल सैंदाने वासुदेव चित्ते राकेश सोनवणे अनिल पंडित समाधान ठाकरे सचिन पगारे शिवाजी वाघ किरण कोरडे यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले सर्व प्रमुख अतिथी बंधू भगिनी अतिशय चांगला दरवर्षी हे मंडळ कार्यक्रम आयोजित करत असत आणि आम्हाला सगळ्यांना निमंत्रित करून एक चांगला कार्यक्रम आयोजित करतात त्याबद्दल या मंडळ थांबला असतो परंतु पंधरा दिवसापूर्वी वडनेर गावामध्ये चार वर्षाचा मुलगा बिबट्याने खाल्ला होता तो बिबट्या अजून धरणा केल्याने गावांनी मोर्चा ठेवलेला आहे आणि केशव के मी आम्हाला बोलवलेलं आहे त्यामुळे मी त्या ठिकाणी जातोय माफी असावी आपली पुन्षे आपल्याला या पुण्यतिथीच्या शुभेच्छा आणि कार्यक्रमाला बोलवलं आपल्या मंडळाने त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभारी आहे सर्वांना रामकृष्ण आहे आणि या वर्षाचे अध्यक्ष कडवे भाऊ त्याचबरोबर त्यांची सर्व टीम खर तर मला वाटतं ह्या वेळेला पहिल्यांदा दोन दिवस हा कार्यक्रम आपल्याला या ठिकाणी करण्यात आला आणि आज या कार्यक्रमाला उपस्थित आमचे सगळे मान्यवर समोर बसलेले सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी महिला वर्ग खर तर आपण याच्यासाठी टाळा वाजवला पाहिजे की हा एक वेगळा समाज नसून आपल्यातला समाज आहे आणि त्याचं काम नाना वाघ साहेब आणि त्यांची टीम अतिशय आगळ्या वेगळ्या प्रकारे सगळ्यांना जेवणाला इथं बोलवलं जातं आणि उपस्थित असलेले सगळे लोक आज विचार केला तर नानाभाऊनी आणि सगळ्या टीमनी इतक सुंदर असा कार्यक्रम दोन दिवसापूर्वी आपले जे छोटे बालगोपाल आहे यांना शिक्षणापेक्षा यांना पुढे काय करण्याचं ध्येय असावं असा कार्यक्रम ठेवलेला होता आणि संतसेना महाराजांच्या आज पुण्यतिथीनिमित्त आपण एकच सांगू की सगळं एक छोटंसं रोपटं होतं आणि सगळ्यांना एकत्र आणण्याचं ध्येय त्यांनी पूर्ण केलेलं आहे आज मला वाटतं लग्न सोहळ्यासारखा आपला हा सोहळा प्रत्येक वेळेला होतो आणि त्यानिमित्ताने सगळे एकत्र येऊन आज सगळे कुटुंब छोटे मोठे आज आपण सगळे एकत्र येऊन एक छान असा उत्सव तयार करतो तर मला असं वाटतं की प्रत्येक समाजामध्ये असं प्रत्येकाने केलं तर आपले जे जुने आपल्यासाठी झिजणारे किंवा आपल्यासाठी ज्यांनी जे काय काम करून गेले याची जी माहिती आपल्या लहान बाल गोपालांना आणि सगळ्यांना परत एकदा मिळते आणि त्याला सर्व इच्छुक सेवा कोण कोणाच्या विरोधात कधी एकत्र असलो तरी झेंडा घेईल कोणती निशाणी घेईल हे खरं जर असता किती धोरण टाळ्या वाढल्या पाहिजे तुम्हाला का कळत नाही पण या माझ्या समाजाला का कळत नाही की आम्ही सुद्धा काय कुठ नसावं निळा झेंडा पिवळा झेंडा हिरवा झेंडा लाल झेंडा घेऊन फिरतो झेंडे आम्ही काही लावून फिरतो झेड्याला खरी ताकद कोणाची हो खरी ताकद तुमची माझी आहे ह्या ताकदीच जवळ आमच्या प्रतिनिधी बोलत असतो लोकप्रतिनिधी करीत असतो किंवा कारण आहे मांडण्याचा प्रयत्न करतो मग आपण का नाही म्हणजे एखाद्या समाजाचा माणूस तुम्ही काय निर्माण करीत नाही की निर्णय ताकद असताना तुम्ही प्रत्येक जाती धर्माला आता घेतली अन्यथा मोठ्या संख्येने उपस्थित झाले त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी स्वागत मी या ठिकाणी विनंती करतो प्रकाशजी लोंडे साहेब यांचा सत्तार विकास पगारे यांनी काम सत्तारला विनंती करतो लक्ष ठेवा गीता जरी दादा माय असेल गीता आमची गीता आमची गाय आहे लक्ष देऊन ऐका गीता ग्रंथ आमची गाय आहे आणि ज्ञानेश्वरी ग्रंथ आमची माय आहे म्हणजे आमची माय ज्ञानेश्वरी आहे आणि गीता माऊली आमचा गाय दैवत म्हणजे बाप आहे म्हणून जिसे सुनकर ज्ञान मिळता हे हो गीता और जिसे सुनकर आराम मिलता है वो ये रामायण और जिसे सुनकर भाग्य खुल जाता है भागवत और जिसे सुनकर प्रकाश मिलता है, है ग्रंथ और जिसे सुनकर साधक का भाग्य बदल जाता है वो हरिपाठ और जिसके पास है श्रीमंत है और माला असत प्रत्येक गीता भगवान ज्ञानेश्वरी गाथा जीवन धन्य लगा या गुरुपदा माणसाचा शेवट कधी होईल याचा भरोसा नाही क्षणाचा सुद्धा भरोसा राहिला नाही पण संत वाग्मा या भूतलावर उपकार करण्यासाठी आले आणि त्यांनी उपकार काय करून काय सांगितलं आता जागा रे भागी नो जागा चोर निजल्या नागोनी भागा